जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे श्री भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गटाला सर्जाचा पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व PSI Palve साहेब यांचा नंद्या गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये शंभू व जलवाची गाडी देखील लागली होती. मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये कळंबीचा शंभू विरुद्ध पंचम हिंद केसरी सर्जा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र त्या लढतीमध्ये कळंबीचा शंभू व जलवा या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जेची व PSI Palve साहेब यांच्या नंद्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये सर्जेची व PSI Palve साहेब यांच्या नंद्याची सुट्टी नीट झाली नव्हती. मित्रांनो, सुट्टीला थोडी गडबड झाली आणि त्यामुळेच सुट्टीला गाडी लेट सुटली होती. तरीसुद्धा PSI Palve साहेब यांच्या नंद्याने व सर्जाने या गट क्रमांक 26मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत दिली होती. मात्र शेवटच्या क्षणाला सर्जाची व नंद्याची हार झाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीचे अपडेट घेऊन.